नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट नाश्ता बनवणार आहोत. तर यासाठी मी इथे 2 ब्रेड घेतले आहेत, ब्राऊन ब्रेड घेतले आहेत, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी ओरेगॅनो घेतली आहे आणि याच्यामध्ये चिली फ्लेक्स घेतले आहेत. तर इथं टोमॅटो केचप घेतलेला आहे. तर आपण टोमॅटो केचप आहे ते एका वाटीत घ्यायचं आहे, ज्यामध्ये मी ओरेगॅनो घेतले होते त्याच्यामध्ये मी घेत आहे टोमॅटो केचप आणि त्याच्यामध्येच मी हे चिली फ्लेक्स ॲड करते. तर हे सर्व मिक्स करायचं आहे, tomato ketchup, chilli flakes and oregano. तुम्ही नुसतं टोमॅटो केचप घेतलं तरी चालेल, पण इथं मी थोडंसं फ्लेवर येण्यासाठी ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घेतलं आहे. तर हे पहिलं आपल्याला ब्रेडला, दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचं आहे. झटपट तयार होतो नाश्ता आणि टेस्टी असतो. तर मुलांना टिफिनला द्यायला किंवा नाश्त्यासाठी हे करू शकता. तर असं टोमॅटो केचप लावून घ्यायचं पूर्ण ब्रेडला. त्यानंतर हे चिली स्लाइस घेतली, चीज स्लाइस घेतली आहे, ते ह्याच्यावरती मी असं ठेवणार आहे. आणि हा दुसरा ब्रेड आहे तो ह्याच्यावर ठेवणार आहे. तर आता हा आपण भाजून घेऊया. इथे मी तवा गरम करून घेतला आहे, त्याला मी असं Butter लावते, तेल किंवा तूप लावलं तरी चालतं. तर यानंतर मी याच्यामध्ये हे आपलं ब्रेड ठेवणार आहे. तर पटकन तयार होतो, जास्त टाइम लागत नाही. तर इथे मी ब्रेड काढून घेते एका प्लेटमध्ये. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजला आहे.
दोन्ही साईडनी व्यवस्थित ब्रेड भाजला आहे. तर आता मी काढून घेते. तर इथे पाहू शकता आपला नाश्ता तयार आहे. अगदी 5 मिनिटात तयार होतो, टाईम लागत नाही. तर मुलांना टिफिनला द्यायला किंवा वेळ नसेल तर झटपट करण्यासाठी चांगला पर्याय आहे. तरी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.